Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात कापूस विभागात भरती निघालेली आहे. एकूण 61 जागा आहे. कार्यालयीन कर्मचारीची आवश्यकता आहे आणि जॉबचे ठिकाण 8 जिल्हे आहेत महाराष्ट्रात, तिथे तुम्हाला जॉब मिळू शकतो. चला तर जाणून घेऊया अधिक. ऑफिशियल वेबसाईटवर आणि नोटिफिकेशनवर जाऊया. त्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. भारतीय कपास निगम लिमिटेड इथनं ही वेकन्सी आलेली आहे. अकोला इथनं ही वेकन्सी आलेली आहे. पूर्णतः अस्थायी दैनिक वेतन भोगी कार्यालयीन स्टाफ केंद्रकरिता वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे. भारतीय कपास निगम लिमिटेड हे सरकारचा उपक्रम, भारत सरकारचा उपक्रम आहे. याची शाखा अकोल्याच्या अंतर्गत असलेल्या विभिन्न कापूस खरेदी केंद्रावर अस्थायी दैनिक वेतन भोगी आवश्यकतानुसार पूर्णतः अस्थायी स्किल्ड लेबर असतात कर्मचारी केंद्रावर कार्यालयीन कामाकरिता 85 दिवसाच्या अवधीसाठी पाहिजे आहे. ठीक आहे. तर ज्यांची पण इच्छा असेल त्यांनी वॉक इन इंटरव्ह्यूला जायचं आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ इथे तुमचे मूळ प्रमाणपत्र आणि झेरॉक्ससुद्धा हस्ताक्षर म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता तिकडे उपस्थित राहायचं आहे. 10 वाजता म्हणजे लवकर राहाल. 10 वाजेचं टायमिंग दिलेलं आहे, तुम्ही लवकर उपस्थित राहाल. 5 वाजेपर्यंत बोलवण्यात येत आहे. वरील सर्व पदे ही पूर्णतः हंगामी स्वरूपाची आहेत. ठीक आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर पोस्टचं नाव skilled temporary office staff for centres आहे. 61 वेकन्सी असणार आहे. एनी ग्रॅज्युएट इथे पात्र असणार आहे. कमीत कमी वय 21 वर्षे असावं. वॉक इन इंटरव्ह्यू बघा 23 तारखेला, जसं मी म्हटलं 10 ते 5. तर तुम्हाला काय आणायचं आहे सोबत बघा, डेट ऑफ बर्थचं प्रूफ म्हणजे तुमचं बर्थ सर्टिफिकेट 10th स्टँडर्डचं हे असायला हवं तुमच्याकडे certificate. Marksheets of SSC, HSC and graduation as well as copy of marksheet or degree certificate. तर HSC, SSC, graduation marksheet पण हवी, डिग्री सर्टिफिकेट पण हवे तुमच्याकडे. आधार कार्ड हवा, कॉपी ऑफ बँक पासबुक हवी. ठीक आहे. तर ऑफिसर्सचे नाव दिलेले आहे, कमिटी मेंबर्सचे नाव दिलेले आहे. वॉक इन इंटरव्ह्यू तुम्ही जिथे पण जाल तिथे या अधिकाऱ्यांना भेटायचं असेल, अकोल्याला जायचं असेल तर अधिकाऱ्यांची नावं दिलेली आहे. प्लेसेस ऑफ वॉकिंग इंटरव्ह्यू बघा, अकोलामध्ये दिलेला आहे. Shivam Ginning and Pressing Industries, survey number 12/4 and 11/3, Mangrulpir Road, Barshitakli, district Akola. Centres पहा, आकोट, आकोट बी, बार्शी टाकळी, बोरगाव मंजू, चिखलगाव, चोहट्टा बाजार, हिवरखेड, मूर्तिजापूर, पारस, तेल्हारा. त्यानंतर अमरावती पाहू शकता तुम्ही, उमरी रोड, येवडा, तालुका दर्यापूर, डिस्ट्रिक्ट अमरावती. बघा, अंजनगाव, सुर्जी, भातुकली, चांदूर बाजार, दर्यापूर, धामणगाव, नांदगाव, पेठ, वरुड, येवदा. बुलढाणा बघा, खामगाव, बालापूर नाका, खामगाव, मोबाईल क्रमांक दिले आहे. चिखली, देऊलगाव राजा, जळगाव, जामोद, खामगाव, खामगाव बी, मलकापूर, नांदुरा, शेगाव. चंद्रपूर पहा, रीट टाकळी पोस्ट, बो नांदुरी बीके, तालुका भद्रावती. भद्रावती, चंद्रपूर, चिमूर, राजुरा, सोनर्ली, वरोरा. नागपूर बघा, Ginning Pressing and Oil Mill Private Limited, Gawande Ginning Pressing Mill, PN Gawande, Bajargaon Road, taluka and district Nagpur, Kamleshwar, Narkhed, Saoner, Umred. Wardha, Shri Sant Gajanan शेतीमाल प्रक्रिया उद्योग, प्लॉट नंबर 1, सर्वे नंबर 503, मौजा वायगाव, निपाणी, तालुका अँड डिस्ट्रिक्ट वर्धा. देवळी, आर्वी, आष्टी, हिंगणघाट, पुलगाव, समुद्रपूर, सेलू, सिंधी रेल्वे, वायगाव. वाशिम, श्री दामोदर ginning and pressing industries, मौजे तुळजापूर, तालुका मंगरुळपीर, डिस्ट्रिक्ट वाशिम. अनसिंग, कारंजा लाड, मंगरुळपीर. यवतमाळ, Jain Cotex and Agro India Private Limited, plot number B 15 at MIDC, Yavatmal, district Yavatmal. Darwha, Digras, Ghatanji, Kalamb, Khairi, Mahagaon, Mukundban, Pandharkawada, Ralegaon, Sindola, Pusad, Wani, Yavatmal. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकता इथे त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. ही जी वेकन्सी आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट काढायची आहे, हा भरायचा आहे आणि तुम्हाला सोबत आणायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.